रूट्स. नमस्कार मंडळी, मी मोनिका. आजच्या आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. तर खाऊच्या पानांचा वेल माझ्याकडे बराच मोठा वर झालेला आहे आणि त्याच्यातूनच ही छोटीशी दंडी अशी कट केलेली आणि तिला 15 दिवस झाले मी ह्या काचेच्या बॉटलमध्ये ठेवलेली होती. पाणी तिचं 2-4 दिवसांनी मी बदलत होते. आता खाऊच्या पानांचा वेल जर आपल्याला लावायचा असेल किंवा तुमच्यापैकी कोणाला जर लावायचा असेल तर नुसती अशी दंडी आपण तोडून मातीत रोवली तर तिचं रुजण्याचं म्हणजे तिला मुळं फुटून येण्याचं प्रमाण खूप कमी असतं. म्हणून मग जी दंडी असते तिला आपण पाण्यात ठेवायचं 8 दिवस, 10 दिवस, 15 दिवस आणि जास्तीत जास्त महिनाभर. तर तुम्ही अशा प्रकारे जर ही पाण्यात ठेवली तर तिला मुळा ज्या आहेत त्या लवकर फुटून येतात आणि पाणी फक्त आपल्याला 2 ते 3 दिवसात त्याचं बदलायचं असतं. तर मी अशाच पद्धतीनं पानाचा वेल जो आहे तो लावत असते. आता तुम्हाला दिसत असतील की हा जो भाग आहे याचा हा पूर्ण पाण्यात होता बरं का, हा इथपर्यंत पूर्ण पाण्यात होता, तरीसुद्धा याला पाण्यात राहून सुद्धा छोटेसे असे पानं आलेले तुम्हाला दिसतात. म्हणजे पाण्यात काहीही त्याचं बिघडत नाही. म्हणून मग जर तुमच्यापैकी कोणाला खाऊच्या पानांचा वेल लावायचा असेल तर खाऊचा वेल लावण्याची उत्तम जी काय म्हणू शकतो आपण त्याला, उत्तम प्रकारे तुम्हाला जगवायचं असेल तर अशा प्रकारेच तुम्ही खाऊच्या पानांचा वेल हा लावावा. आता मी सुद्धा हा मातीत रोवून देणार आहे, कारण याला आता मुळा या बऱ्यापैकी फुटलेल्या आहेत. तुम्ही बघू शकतात की पांढऱ्या मुळा ह्या प्रत्येक जिथं त्याचं पान फुटवा येतो त्याला नवीन, तर तिथं पांढऱ्या मुळा या फुटून येताना दिसतात. आणि आता हा 100% जगेल.
तर आता ही जी दंडी होती तर मी लावून तयार झालेली आहे. आता तुम्ही जसा जसा हा वेल मोठा होईल तशी त्याला सपोर्ट द्यायचा, एखाद्या काडीचा देऊ शकतात किंवा मग तुमच्याकडे जर कोकोपीटचा रॉड बनवलेला असेल तर त्याचासुद्धा लावू शकतात. पण सुरुवातीला अशा प्रकारे काडीचा सपोर्ट देऊन याला दोरीने बांधून टाकायचं, म्हणजे मग त्याला सपोर्ट मिळाला की तो वर असा चढत जातो. तर छोटीशी अशी माझी ही बाग आहे. आता हिवाळ्यात हिवाळ्यात जे आहे ते बाकीचे रोपं हे संपण्यात आलेले आहेत. आणि आळूच्या पानाचा वेलसुद्धा आहे माझ्याकडे. तर बघा, असे छोटे छोटे मस्त पानं त्याला फुटून आलेले आहेत नवीन, आणि खालीसुद्धा फुटतच आहेत. चला पुन्हा भेटूयात आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.